balumama वैद व वैद व वैद
पंढरीनाथ महाराज की आई
हो, त्याने मेंढ्या केल्या पैद व पैद व पैद.
रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आज काय आहे बघा, तुम्हाला काल सांगितलेलं आहे मी, आज दोन चार दिवस त्याची घाई चाललेली आहे. आणि घड्याळात बघा वाजले आहेत किती, पाच वाजले आहेत. आणि आज आमची तीर्थक्षेत्र Trip असा आणि सगळी तयार होते बघा. सायली पण या साईडला तयार झालेली असा. अं, आणि आता पॅकिंग वगैरे सगळ्यांची चालली आहे. पप्पा इकडे देवपूजन करतात सकाळचं, म्हणजे दादाने देवपूजन केलं आता पप्पांची वारी, आम्ही पाया वगैरे पडलो. आणि आता जायचा ट्रिपला, त्याच्यामुळे सगळ्यांची घाई चालली आहे, गर्दी चालली आहे, मस्ती अशी म्हणजे बोलणं चाललेला असा. सगळं दाखवूया. आज Trip हा तीन दिवस दोन रात्र, या तीन दिवसांनी दोन दा- रात्रींच्या प्रवासात अष्टतीर्थपेक्षा पण जास्त तीर्थ आपण करणार आहोत. त्याच्यामुळे शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये पण राहा. ही सिरीज होणार आहे आपली मस्त आहे की ब्लॉगची. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका आणि नोटिफिकेशन ऑन करा, कारण आपल्या सर्व ब्लॉगची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्याकडे पोहोचाकच होईल. चला तर मग बॅग सगळे भरून झालेले असत आणि वी आर रेडी. हे बाबा आपले रेडी. या साईडला थंडी आहे सकाळची, त्याच्यामुळे आपण चला बाहेर पडूया. मम्मी तयार झाली आहे, ही पण बॅग we R ready. ही एक बॅग आणि मागे एक माझी बॅग आहे, बस दोन बॅग घेऊन मी पुढे चाललो आता. बाकीची सगळी येऊन दे हळूहळू. चला फायनल चेक एकदा सामानाचा सगळा, बस बंद. आणि आपली गाडी सजलेली आहे बघा, ही गाडी आहे आपली अंबाप्रसाद टूर्स अँड ट्रॅव्हल्स. आपण
मंडळी
welcome म्हणजे चला जाऊया आपण. या आपण गाडीत एंटर करतोय. हे बघा, हे सगळं केबिन आहे, ड्रायव्हरची केबिन वगैरे. आणि ही असं आपली गाडी, या गाडीने जायचं आपल्या आता पूर्ण मग टूर सगळे असं होत आता, सगळे बसांनंतर बघूया.
पंढरीनाथ महाराज की आई लिंग पावनादेवी माते की गणपती बाप्पा
जय जय मोरया
मंगल मूर्ती
मोरया. चला तर फायनली आपली Trip सुरू झालेली असं, तीन दिवस मस्त मजा. आता इलो आपण फोंड्यामध्ये आणि बघा सगळे आता जरा खाली उतारलो, थोडा वेळ फोंड्यात थांबलेले असो. आणि इकडनं मग पुढचं घाटाचा प्रवास सुरू होणार. हवा बघा काय मस्त लागता, ही बघा मस्त हवा लागता. आणि ही आमची गाडी फॉलो करू विसरू नका, फॉलो म्हणजे सबस्क्राईब पण करा, व्हिडिओ लाईक पण करा. मस्त तीन दिवसाची फुल Trip हा, पूर्ण तुमका सगळं सांगायचं डिटेल, तुमका पण Trip करूची असेल तर, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही.
चला आता फोंडा घाटमध्ये आलेलो आपण.
खाद्याचा आस्वाद घेताना
हा, ते थोडं थोडं काहीतरी खात राहायला पाहिजे ना. फोंडा घाट म्हणजे असं घाट आहे, त्याच्यामुळे उलटी होऊ शकता वळणा वळणामुळे.
घाण बोलणार आम्हाला.
अरे आपण हीच करतो मला वाटतं.
अरे खरं नाही, मी नाही, मी करत नाही उलटी.
ये.
मागे सगळी मंडळी झोपली आहेत बघा जस्ट स्थिर. आणि आम्ही सगळे या साईडला केबिन मध्ये आहो. हे बघा
मनीष पाटील कोणाला विंडो पाहिजे ओपन करून दे.
असो ह्या साईडला जरा त्या उजव्या हातात.
माझा नाही का कोणता कोमात असतली, झोपले असतली.
हा आपला दर्शन बाय एक नंबर बाबा बसवताय आपला दादा. काय बोल ना,
कर्मचारी नाही पण
काय बोलायला लक्ष ठेवा.
बघूया आता तीन दिवस याच्यासोबत आपण आमचं
चला नंतर भेटा.
चला काय देतात
झोपा आता.
आता भेटा कोल्हापुरात, कारण कोल्हापूरमध्ये पण आपली मंडळी सगळी येऊ नाहीत. मुंबईकर चाकरमानी जी असत ती कोल्हापूरला येणार आहोत.
बाळूमामा भेटायला साहेब कोल्हापुरात.
पंडित
बाळू मामाच्या तिकडे दर्शन वगैरे घ्यायचंय
बाळूमामाचं दर्शन घेऊया.
कोल्हापूरला वानखेडे स्टेडियमवर चालेल तुझा.
आपल्याला.
आता आम्ही फोंडा घाटात आहोत.
तेच घाटात आहोत जरा, वळणा वळणाचे रस्ते आहे त्याच्यामुळे आता पुरतं एवढंच, नंतर भेटू.
तेव्हा तरी झोपलेले उठतील आणि मारतील. जागाच नाही खरं.
नेक्स्ट व्हिडिओ आला नाही तर समजायचं मोबाईल घाटात आहे.
चला तर मंडळी, आता पोचलो आपण आदमापूरला.
खास बॅट मिळलं रे.
बाळूमामाचं दर्शन घ्यायचं असं, त्याच्यामुळे आपण हे पोचलो.
मला गगन माणूस
आणि पालखी येतात बघा मागे, ती मागची पालखी असायची. पालखीच्या आधी आपण जाऊन दर्शन घेऊया. पालखी वगैरे यायची आणि मग त्यांचा दर्शनाचा वेगळा कार्यक्रम काहीतरी असता.
हा
आता आपण जाऊया बाळूमामाचं दर्शन घेऊसाठी.
नाही, पालखी पर्यंत
आधी थंडी लागतात, खिडकी चालू आहे त्याच्यामुळे. बाकी सगळे बसले आहेत, गप्पा गोष्टी चालली आहेत. चला तर मग फायनली आपण आता गाडीतून उतरून वगैरे आलेलो असो आणि बाळूमामाच्या आदमापूरला गेलेलो असो. चला दर्शन घेऊन जाऊया देवालय. चला आता देवालयाकडे जाण्याच्या मार्गाने आतमध्ये प्रवेश तरी गेलेलो असा. सगळी ही आपलीच मंडळी आहेत, पुढे पण चालली आहेत, काही जण मागे पण असत, सगळी येतच. आपण पण जाऊया. ए हा कोणले, हा कोणले तर बघता बघा. चला आपण पोहोचलो असो बाळूमामाच्या आदमापूरला. आणि ह्या बघा पूर्ण भव्य दिव्य अशी इमारत आहे साईडला. चप्पल ठेवची स्टँड आहे, त्या साईडला जाऊया आधी, मग तिकडनं पुढचा हार घेतला नाही ना.
कसे दिले?
balumama वैद व वैद व वैद हो, त्यान मेंढ्या केल्या पैद व पैद व पैद हा.
म्हणजे तर आता आतमध्ये असो मी balumamaच्या दर्शन लाईनमध्ये, ही बघा पूर्ण दर्शन रांग आतमध्ये. आणि ह्या साईडला वगैरे भव्य दिव्य महल बघा, इकडे जेवणाची व्यवस्था आहे, आतमध्ये जेवणाची व्यवस्था वगैरे, टेबल्स वगैरे दिसत असतील छोटेसे. महाप्रसाद, महाप्रसादाची व्यवस्था आहे साईडला. आणि या साईडला जसं बसण्यासाठी वगैरे अशी जागा आहे, शांतता. आणि तुमका दाखवते एक बघा, या साईडला balumamaच्या जे मंदिराचे दरवाजे आहेत ना, हे बघा पूर्ण हे आहेत सिल्वर प्लेटेड आहेत, सिल्वरचे असतात दरवाजे, मस्त सिल्वर अँड गोल्ड प्लेटेड. दर्शन लाईन आमची पुढे सरकता, आम्ही पण पुढे पुढे जातो थोडं थोडं. जेवढा शक्य होतं तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण या साईडला फोटो वगैरे आतमध्ये मंदिरामध्ये मनाई असतात. आम्ही बाहेर आहोत तोपर्यंत ठीक आहे, पण तुमका दाखवतो प्रयत्न नक्कीच राहा.
रुद्राचा अवतार थोर यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा रेशमी फेटा रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनारे, दिसे रूप मनोहर त्याच्या नजरेत तलवारे. balumama वैद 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 हो, मेंढ्या केल्या वैद वैद वैद. balumama वैद वैद.
तर मंडळी ह्या बघा या balumamaच्या बाहेरचा एक कट्टो आहे ना, ह्या ठिकाणी
ए माझा काढ फोटो. चिटकतं का बघ आता.
आधी हे कर ना, विश माग ना तू काय ते, या ठिकाणी इच्छा मागूची असता मनापासून इच्छा, आणि हे आतमध्ये जातात दानपेटीत.
आलं ना मागे.
चला तर मंडळी आता नाश्ता म्हणजे दर्शन वगैरे झालेला आणि सगळी गाडीत नाश्ता करून थांबलेली असतात आणि आम्ही पण ह्या इलो नाश्ता करूसाठी, मी आणि सिद्धू आमचा हाय, आणि नाश्ता करतो. मिसळ पाव मागितली आणि बघा मिसळ मस्त की सजवून दिलेली आहे. ह्या साईडला बघा एकदम दही वगैरे सगळा गरमागरम.
गरमागरम, एकदम गरमागरम सगळे कडक. मिसळची वैशिष्ट्य पण भारी आहे.
बाय, खाऊया मिसळ आधी. आणि त्याकडे फोन वगैरे करतात आता नियोसाठी, ते आता बघतो. चला आदमापुरी मिसळ.
फोटो काढा.
<laughs> मिसळ मागात पडली, मिसळ खातो गाडी सुटली. मोरया. चला अरे याला. चला तर मंडळी, आता येलेले असो आपण गाडीत परत मागे आणि आता आपण चाललो कोल्हापूरला. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेऊचा. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आपल्या त्या शक्तिपीठाचं दर्शन घेऊचा आणि त्याच्यासाठी आपण चाललो आज कोल्हापूरला. हे बघा सगळेजण आता परत केबिन आपली.
रेकॉर्डिंग चालू आहे का मग?
होय चालू आहे, चालू असल्याशिवाय केबिन मध्ये आता आपली सगळी मंडळी परत आता आपण जाऊ.
जॉईन झाले आहेत.